आणि दुसऱ्या राज्यातील काही महिलांनी अर्ज भरल्याचं देखील समोर येत आहे. अकराशे एकाहत्तर महिलांनी सांगली जिल्ह्यातील अकाउंट उघडून पैसे घेतले असं समजतं.
हा फार वरून प्रश्न आलेला आहे.
प्रश्न खालून होता म्हणून उभा राहावं लागलं.
पण पण असं आहे की काही अनियमितता या निश्चितपणे याच्यामध्ये झालेल्या आहेत असं लक्षात येत आहे. म्हणूनच आमच्या ज्या महिला व बाल विकास मंत्री आहे अदितीताई तटकरे यांनी या संदर्भात सांगितलं की अशा ज्या अनियमितता आहेत त्याची आम्ही चौकशी करतो आहोत. ज्या अनियमितता बाहेर येतील त्याच्यावर कारवाई देखील आम्ही करू आणि त्यासोबत त्यांना या यादीतनं बाहेर देखील काढू.
तर आत्ताच आपण पाहिलं व्हिडिओमध्ये की लाडकी बहीण योजनेचं जे काही परराज्यामध्ये लाभार्थी बोगस रॅकेट या ठिकाणी उघडकीस आलेलं आहे. पहा, त्वरित त्यांच्यावर बघा या ठिकाणी कारवाई सुद्धा होणार आहे. बघा, महायुती सरकारसाठी ठरलेली जी काही गेम चेंजर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमध्ये मोठा घोटाळा झाला असल्याचं समोर आलंय बघा. कारण लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणारे चक्क परराज्यामधील जे काही युपी बिहारचे लोक आहेत बघा ते आपल्या समोर आले आहेत बघा. बरोबर, महायुती सरकारसाठी गेम चेंजर ठरलेली मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सतत आपल्याला माहिती आहे चर्चेमध्ये असते. पहा, विधानसभा निवडणुकीमध्ये फायदेशीर ठरल्याने या योजनेकडे राज्य सरकारचे विशेष लक्ष बघा. मात्र तरीसुद्धा योजनेमध्ये बघा भ्रष्टाचार होत आहे बघा. भ्रष्टाचार झाल्यामुळे ज्या काही गरीब महिला आहेत बघा त्यांना या ठिकाणी पैसे या ठिकाणी भेटत नाहीत बघा. बऱ्याच महिलांना या ठिकाणी अजून हप्ता भेटलेले नाहीत. काही महिलांना एकही रुपया या ठिकाणी जमा झाले नाही. काही महिलांना फक्त अर्धेच पैसे भेटलेले आहेत, कारण की त्यांनी बघा नंतरून फॉर्म भरला होता. तर बघा, ज्यांना पण पैसे जमा झाले असतील त्यांनी कमेंट बॉक्समध्ये टाईप करा की मला पैसे जमा झाले. ज्यांना पण एकही रुपया जमा झाला नसेल त्यांनी हे सुद्धा टाईप करा की आम्हाला एकही रुपया भेटला नाही आणि फॉर्म कुठं भरला होता, म्हणजे फॉर्म कधी भरला होता, अप्रुव्हलचा मेसेज आला होता का नाही तुम्हाला, हे पण टाईप करा, जेणेकरून आपण व्हिडिओ बनवून त्यावर सविस्तर चर्चा करून घेऊ. या ठिकाणी पाहिलं तर एक नवीन घोटाळा झाल्याचं समोर आल समोर आलेलं आहे पहा. तर घुसखोरी झाल्याचं प्रकरण उघडकीस आलेलं आहे बघा. याबाबत सविस्तर माहिती अशी की महायुती सरकारसाठी गेम चेंजर जी काही योजना ठरली होती तर लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणारी चक्क परराज्यामधील एक महिला आपल्याला या ठिकाणी समोर आलेली बघा. लातूर आणि सांगली जिल्ह्यामध्ये अंगणवाडी सेविका असल्याचं दाखवून बोगस लॉग इन I D तयार केले आणि त्याद्वारे चक्क एक हजार एकशे एकोणऐंशी अर्ज दाखल केले. अर्ज दाखल केलेल्यामध्ये राज्यामधील विविध जिल्ह्यामधील रहिवासी दाखवले. प्रत्यक्ष हे नागरिक उत्तर प्रदेश, आसाम, पश्चिम बंगाल आणि राजस्थानमधील बघा. याबाबत सोलापूर जिल्ह्यामधील बार्शी शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला बघा. याबाबत आता सोलापूर पोलीस चौकशी करणार असून आरोपीवर कडक कारवाई करणार असल्याचं सांगितलेलं बघा. या दरम्यान बघा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमध्ये लाभार्थी महिलांकडून दिलेला लाभ शासनाकडून सक्तीने परत घेण्यात येणार नाही असं स्पष्टीकरण सुद्धा महिला आणि बाल विकासाचे जे काही सचिव आहेत बघा त्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे बघा. आता सोशल मीडियावरती असं सुद्धा चाललेलं आहे की जे काही पैसे भेटलेले ते रिटर्न घेतले जाणार आहेत अशी चर्चा रंगत चालली, तर तसं काही होणार नाही, कारण की बघा या ठिकाणी एकदा लाभ दिला तर पुन्हा घेतला जाणार नाही असं स्वतः आपले जे काही मंत्री आहेत बघा आदिती तटकरे यांनी सुद्धा सांगितलेलं आहे बघा.
त्यामुळे याची सगळी नोंद घ्यायची, काही घाबरायचं कारण नाही. पैसे बँकेत असतील तर तसेच राहू द्यायचे आहेत, आपल्याला इमर्जन्सीमध्ये कधी पण कामाला येऊ शकतात. तर बघा काही लाभार्थी महिला योजनेच्या अटी शर्तीनुसार अपात्र ठरत असल्याने स्वेच्छेने लाभाची रक्कम परत करत आहेत. तसंच ज्या महिलांकडून पुढील कालावधीमध्ये लाभ नको असल्याबाबत स्वेच्छेने कळवण्यात येत आहे. बघा काही काही महिला आहेत इमानदार, ते म्हणले की आम्हाला याची काही गरज नाही, ज्या गरीब आणि होतकरू महिला त्यांना याचे पैसे पाठवा, असं काही महिला होऊन सांगत आहेत. त्यानुसार बघा पुढील कारवाई करण्यात येणार बघा, बरोबर. आणि या ठिकाणी जर पाहिलं पुन्हा असे जे काही घोटाळे आहेत बघा, अनेकांनी या ठिकाणी फ्रॉडसुद्धा केलेले आहेत की एक मुस्लिम कुटुंब बघा, गावामध्ये एकाही मुस्लिम कुटुंब नसताना सुद्धा मुस्लिम महिलाचे अर्ज लाडक्या बहिणीचे या ठिकाणी करण्यात आले आहेत बघा. तर बघा तुम्हाला ही माहिती आवडत असेल तर व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा आणि ही माहिती कमीत कमी आपल्या सगळ्या नातेवाईकांच्या व्हॉट्सअपला नक्की पाठवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचे आपल्याला. तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमधील बोगस लाभार्थी याचं या ठिकाणी पर्दाफाश झाला आहे. लातूर सांगली जिल्ह्यामध्ये जे काही अंगणवाडी सेविका आहे बघा, हे असल्याचं दाखवून बघा अकराशे एकाहत्तर अर्ज तिने केलेले आहेत बघा. म्हणजे अकराशे एकाहत्तर गुणिले बघा आतापर्यंत किती पैसे या ठिकाणी टाकलेले आहेत, नऊ हप्ते आले आहेत बघा. आता किती हप्ते चोरले किती काय हे आपल्याला पाहावं लागणार आहे. तर अर्जदार बघा उत्तर प्रदेश, आसाम, पश्चिम बंगाल, राजस्थानमधील असल्याचं उघड झालंय. आता या ठिकाणी बावीस बोगस अर्ज आले होते, त्यांना मिळणारे पैसे आता तातडीने थांबणे, मग यांना पैसे सुद्धा भेटलेले आहेत बघा. बार्शी तालुक्यामध्ये बघा मुस्लिम महिलांचे अर्ज सापडलेले आहेत. प्रत्यक्ष त्या गावामध्ये बघा एकही मुस्लिम कुटुंब नाही बघा. अधिकाऱ्याकडून आधार कार्ड क्रमांक, बँक खात्याचा आधार तपासणी करण्यात आली. ही बनावट खाते उत्तर प्रदेश, आसाम, पश्चिम बंगाल, राजस्थानमधले असल्याचं उघड झालेले बघा. यामध्ये लॉग इन I डीचा गैरवापर झालेला लक्षात आले बघा. बनावट लॉग इन I डीचा गैरवापर करून हा घोटाळा करण्यात आला आहे. सरकारी वेबसाईटवर लॉग इन I D तयार करण्याची सुविधा दिली होती. एका लॉग इन I डीवर अनेक अर्ज भरण्याची सुद्धा सोय बघा. त्यामुळे बघा मुनमुन ठाकरे अंगणवाडी सेविका, हजारवाडी, जिल्हा सांगली, अनवरा बेगम अंगणवाडी सेविका, त्याच्यानंतर लातूर जिल्ह्यामध्ये दोन बनावट आय डीद्वारे तब्बल बघा दोन आय डीद्वारे बघा अकराशे एकाहत्तर अर्ज या ठिकाणी भरले आणि चौकशी केली असता अंगणवाडी सेविका पण नसल्याचं ते उघड झाले बघा. या परप्रांतीय बघा, ही जे काही परप्रांतीय आहेत या ठिकाणी लाडकी बहीण योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करताना नकली आधार कार्ड क्रमांक वापरून अस्पष्ट प्रती अपलोड केल्या बघा, ज्यामुळे पडताळणीच्या वेळी संपूर्ण माहिती स्पष्ट होत नव्हती. याचाच फायदा घेऊन बघा लाडक्या बहिणीचे पैसे या ठिकाणी लाटले गेले आहेत बघा. आणि अनेक गरीब महिला या ठिकाणी कमेंट करतायत की आम्हाला पैसे भेटले नाही, आमची परिस्थिती खूप गरीब आहे, असं करून सुद्धा बघा या ठिकाणी बऱ्याच महिलांना या ठिकाणी पैसे पाठवण्यात आले नाही बघा. आणि हे सगळे काही ठग आहेत बघा, ही बाहेरच्या राज्याचे आहेत बघा. या ठिकाणी जर पाहिलं तर या फसव्या बहिणी विरोधात गुन्हे दाखल झाले आहेत आणि त्यांना अटक करण्याचे प्रयत्न चालू आहेत बघा. खरं तर बघा मुंबई ठाणेसह राज्यातल्या अनेक जिल्ह्यामध्ये अनेक दशकापासून बघा परप्रांतीय महाराष्ट्र म्हणूनच राहतात बघा. बघा महाराष्ट्रीय म्हणूनच राहतात, बाहेरून येऊन बघा इथं महाराष्ट्र म्हणून दाखवते बघा. मात्र राज्य सरकारला गंडा घालणाऱ्या या बोगस लाडक्या बहिणी दुसऱ्या राज्यात बसून राज्यातल्या या योजनेचं श्रीखंड आपल्याला आपल्या ताटामध्ये ओढून घेत आहेत. त्यांच्यावर कडक कारवाई होणं आणि इतर राज्यातही असे प्रकार घडलेत हे शोधणं सुद्धा आपल्याला गरजेचं आहे बघा. बघा आता स्वतः लाडक्या बहिणीचं बघा या ठिकाणी बऱ्याच जणांचं वक्तव्य होतं की पैसे काढून घेतले जाते. बघा योजनेचा लाभ गे गेलाय त्या कोणाच्याही खात्यामधून पैसे घेणार नाही असं जे काही बघा आदित्य तटकरेंनी सांगितलेलं बघा. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसंदर्भात सुरू असलेल्या चर्चेविषयी महिला आणि बालविकास मंत्री आदित्य तटकरे यांनी स्पष्टपणे माहिती दिलेली आहे पहा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आहे बघा महायुती सरकारची गेम चेंजर योजना आहे बघा. राज्य सरकारकडून आपल्याला माहिती आहे पंधराशे रुपयाचा निधी दिला जातो, हे सगळ्यांना माहिती आहे. आणि आता या ठिकाणी जर पाहिलं तर थेट लाभाच्या ज्या योजना आहेत बघा त्या चालवल्या जातात, त्याची माहिती घेऊन पडताळणी केली जाणार आहे. लाडकी बहीण योजनेमधून बघा तीस लाख महिला अपात्र ठरणार आहेत बघा, तीस लाख महिला अपात्र ठरणार आहे असं वृत्त प्रकाशित झालं होतं. परंतु या संदर्भामध्ये महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांचं स्पष्टीकरण दिलं बघा. तर बघा ते म्हणल्या ज्या महिलांच्या बँक खात्यामध्ये पैसे गेले आहेत, लाभ गेलेला आहे, तो बँक खात्यामधून परत घेतला जाणार नाही असं आदिती तटकरे यांनी म्हटलेलं बघा. ते काय म्हणाल्या की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसंदर्भामध्ये ज्या बातम्या समोर येत आहेत त्या चुकीच्या आहेत बघा. माझी तर सर्व लाडक्या बहिणींना अफवांना बळी पडू नये, लाभार्थ्यांच्या खात्यामधून लाभ परत घेतला जाणार नाही, रिफंड केलं नाही बघा. देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांनी कोणाच्याही खात्यामधून पैसे परत घेतले नाहीत आणि घेण्यासंदर्भात विचारसुद्धा नाही म्हटलेलं बघा. काही वर्तमानपत्रांनी बघा तीस लाख, पस्तीस लाख, चाळीस लाख, उद्या म्हणतील बघा एक कोटी. मात्र जी माहिती आहे ती चुकीची आहे, महिलांपर्यंत नियमितपणे लाभ पोहोचत आहे असं आदिती तटकरे स्वतः म्हणाले बघा. महिला काही स्वयंस्फूर्तीनं लाभ सोडण्यासंदर्भात अर्ज देत आहेत. अंगणवाडी सेविका तालुकास्तरीय जिल्हास्तरीय अधिकाऱ्याकडे अर्ज देत आहेत. ऑगस्ट ऑक्टोबर महिन्यातही महिलांनी स्वयंस्फूर्तीनं समोर येत बघा, ज्यांनी जी आरमध्ये बदल करण्यात आला नाही असं सुद्धा आदिती तटकरे म्हणाले बघा. बरोबर, तीस लाखाचा आकडा विभागाला मला मंत्री म्हणून, मला मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस बघा, उपमु उपमुख्यमंत्री म्हणून अजित पवार, एकनाथ शिंदे यांच्याकडे नाही. तर बघा सोशल मीडियाच्या खात्यामध्ये वृत्तपत्रांकडे तीस लाखांचा आकडा आलेला आहे बघा. तर आदिती तटकरे म्हणाला कोणाचे पैसे या ठिकाणी घेतले जाणार नाहीत. बरोबर, जानेवारीमध्ये बघा दोन कोटी एक्केचाळीस लाख महिलांना या ठिकाणी लाभ वितरित झाले बघा. राज्य सरकारच्या महिला आणि बाल विकास विभागाकडून माझी लाडकी बहीण योजनेचा जानेवारी महिन्याचा जो काही हप्त्याचा लाभाचं वितरण केलेलं आहे बघा. चोवीस जानेवारीपर्यंत बघा एक पॉईंट दहा कोटी लाभार्थी महिलांच्या खात्यामध्ये निधी या ठिकाणी टाकण्यात आला. त्यानंतर बघा पंचवीस जानेवारीला पुन्हा एक पॉईंट एकतीस कोटी महिलांच्या खात्यामध्ये निधी जमा करण्यात आला. आता जानेवारी महिन्यामध्ये जवळपास बघा दोन पॉईंट एक्केचाळीस कोटी महिलांना या ठिकाणी पैसे देण्यात आलेले आहेत पहा. सगळ्यांना पैसे मिळाले असतील तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा की पैसे मिळाले. त्यामुळे व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा आणि हा व्हिडिओ नक्की शेअर करा.